या निसर्गाच्या संगे असे फिरत रहावे, हो या निसर्गाच्या संगे असे फिरत रहावे, त्याचे रूप मनोहर डोळे भरून पहावे. या निसर्गाच्या संगे असे फिरत रहावे, हो या निसर्गाच्या संगे असे फिरत रहावे. कधी सागराच्या खोल पाण्यात पोहावे, कधी सागराच्या खोल पाण्यात पोहावे, त्या शीतल पाण्यात मन हे चिंब भिजावे, त्याच्या थांगपणाने मन ताळ्यावर यावे, त्याच्या थांगपणाने मन ताळ्यावर यावे. त्या सोनेरी वाळूत चित्र सुंदर रेखावे, मावळतीला दूर जहाज एक दिसावे, हो या निसर्गाच्या संगे असे फिरत रहावे, हो या निसर्गाच्या संगे असे फिरत रहावे. घनदाट वनातून वाट काढीत चालावे, हो घनदाट वनातून वाट काढीत चालावे, काळ्या दरी कपारीत मन भरून फिरावे. सावलीत झाडाखाली डोळे हलकेच मिटावे. सावलीत झाडाखाली डोळे हलकेच मिटावे. मन स्वच्छंदी होऊनी दूर दूर भटकावे. वाऱ्याच्या गाण्याने मन हरवून जावे. होया निसर्गाच्या संगे असे फिरत राहावे. होया निसर्गाच्या संगे असे फिरत राहावे. हा सारा पसारा घडवणाऱ्याशी बोलावे. हा सारा पसारा घडवणाऱ्या.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र शंकर सुतार, निसर्ग माझा. मित्रांनो, आज रविवार आहे आणि रविवार म्हटलं की मी आरेच्या जंगलात असतो श्रमदान करण्यासाठी. मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा झाडं लावलेली आहेत. लीनाज ब्युटी पार्लरच्या संकल्पनेतून आपण ही झाडं लावलेली आहेत. माझ्या पाठी बसलेले आहेत लीना मॅडम, ज्या लीनाज ब्युटी पार्लरच्या ओनर आहेत. त्यांच्या संकल्पनेतून आपण ही पूर्ण टीम जी आहे, ही संपूर्ण त्यांची टीम आहे जी त्यांच्यासोबत काम करत असते. आणि अजून तुम्हाला बरंच काही सांगायचं आहे, कारण की लीना ही माझी शाळेतली बालमैत्रीण आहे आणि बरेच दिवसातून ती मला फोन करते की शंकर, मला पण असं असं करायचं आहे. तर नक्कीच आज मी तिला वेळ दिला आहे आणि आज आपण बरीच झाडं लावलेली आहे. त्याच्यामध्ये आपण वड लावलेलं आहे, पिंपळ लावलेलं आहे, अशोकाचं झाड लावलेलं आहे, कडुलिंबाचं झाड लावलेलं आहे, नारळाचं झाड लावलेलं आहे. अशी अनेक प्रकारची आपण इथे झाडं लावलेली आहेत आणि आज खूप मजा झाली. आज आता मी ती झाडं लावलेली आहेत, नाश्ता पण केलेला आहे आणि मी सगळ्यांना विचारतो तुम्हाला कसं वाटतंय? खूप मस्त वाटलेलं आहे. खरोखर पर्यावरणासाठी, या निसर्गासाठी प्रत्येकाने एकत्र येणं खूप गरजेचं आहे, कारण की जसजसं निसर्गाची हानी होत चाललेली आहे तसतसं आपल्या डोक्यावरचं ऊन जे आहे ते तापतंय आणि ऊन तापतंय त्याच्यामुळे आपल्या शरीराची जी आहे लाही लाही होते आणि ही लाही लाही कमी करण्यासाठी एकच उपाय आहे, तो म्हणजे झाडं लावणं. तर मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेन, आता पावसाळा सुरू झालेला आहे तर प्रत्येकाने एक झाड लावा आणि ते झाड लावा, त्याचं पालनपोषण करा, त्याला मोठं करा आणि तेच झाड भविष्यात तुम्हाला ऑक्सिजन देणार आहे, थंड हवा देणार आहे. तर आज आपण झाडं लावलेली आहेत. ही हे लीनास ब्युटी पार्लरची पूर्ण टीम आहे जी अ, न- पूर्णपणे लग्न असेल, साखरपुडा असेल, कोणताही प्रोग्राम असेल तेव्हा जे अ, महिलांना जे छान दिसण्यासाठी जे मेकअप केला जातो ते ह्यांची त्याच्यामध्ये खूप मोठी ताकद असते, खूप मोठी त्यांची अ, मेहनत असते. त्या मेहनतीच्या जोरावरती ही लोकं त्या अ, व्यक्तीला अ, म्हणजे एक वेगळंच रूप आणतात आणि त्याच्यामुळे ती व्यक्ती खूप आकर्षित दिसते. तर मी आता ह्या लोकांना विचारणार आहे, तुम्हाला आज झाडे लावून कसं वाटलं?
अ, मी एकच बोलेन की झाडं लावा, झाडे जगवा.
झाडे लावा झाडे जगवा या विधानाचा अर्थ याच वर्षी मे महिन्यामध्ये आपल्याला समजला आहे. दरवर्षीपेक्षा यावर्षी उन्हाळा जास्त जाणवत होता. हे कशामुळे? झाडांची संख्या कमी झाल्यामुळे. तर आज त्याचसाठी आम्ही आमच्या लीना ब्युटी पार्लरच्या टीमने कमीत कमी थोडासा हातभार लावून आज आम्ही झा वृक्षारोपणाचा कार्यक्रम केलेला आहे.
मला इथे येऊन खूप मस्त वाटलं काम करून. मी तर रोजच येतो. ह्या टीममध्ये काम करून लय म्हणजे मस्त मजा वाटली.
शंकर सुतार, प्रथम तुझे धन्यवाद, कारण की तू जे मोहीम हातामध्ये घेतलीस ही बऱ्याच लोकांना म्हणजे म्हणजे आजच्या युगात म्हणजे प्रगतीच्या नावाखाली लोक वेगळंच करतात, पण तुझी जी मनापासून जी इच्छा आहे, आत्मीयता आहे, ही मला फार आवडली. आणि नुसती झाडे लावा झाडे जगवा हे स्लोगनपेक्षा झाडं काय आहेत हे इथे आल्यावरच लोकांना कळणार आहे. सेलिब्रिटी म्हणून नुसतं वरच्यावर पाणी टाकलं, म्हणजे मातीशी कनेक्ट, आता आपण ज्या मातीत बसलोय ह्या मातीचा हा फील जो आहे ना, हा फील हा जोपर्यंत लोकांना कळत नाही आहे ना तोपर्यंत काही नाही. ही लोकांना वाटेल घाण अंगावर पडली, घाण नाही आहे, ही माती आहे आणि या मातीतूनच आपण जन्म झाला हा लोकांना कळेल तेव्हा ते सर्व सार्थ होणार आहे. आणि ह्या प्रगतीच्या अध नावाखाली आपण अधोगतीकडे चाललो आहे, ही लोकांनी जाणीव केली पाहिजे. ए सी प्रा एकदम आपलं चांगलं लॅविश जीवन हे जगायचंच आहे, पण हे कधी जगू? जेव्हा हे जे दिसतंय हे असेल तेव्हा, हे नसेल तर तुमची जीवन काहीच अर्थ नाही आहे. पण शंकर सुतार, तुला भेटलो, मला फार बरं वाटलं की माझा मातीतला माणूस मला भेटला. कारण की मला बाहेर आज माणसं भेटतात ती फक्त पैशाच्या मागे धावणारी भेटतात, पण पैशाच्या मागे धावून पैसा पाहिजे, पैसा साध्य आहे, साधन आहे, पण साध्य नसावं. शेवट आपल्याला झाडानेच पाहिजे. म्हणजे जे एक इन्सान एक गाणं होतं ते करिश्मा लकडी का, म्हणजे आपल्या जन्माला आल्यापासून लाकडाची गरज लागते, ती आपला शेवट पण लाकडावर होतो. तर हे लाकूड आपण जपलं पाहिजे, त्यासाठी झाडं पाहिजेत. आणि झाडं असलं की जीवन म्हणजे जल, जल जीवन जंगल हे जपा, ॲटोमॅटिकली तुमचं पर्यावरण सर्व व्यवस्थित राहील आणि तुम्ही हेल्दी आणि मस्त राहाल.
झाडे लावा, झाडे जगवा.
झाडे लावा झाडे जगवा.
To say something.
झाडे लावा, झाडे जगवा.
नाही काढते साची माझा.
झाडे लावा, झाडे जगवा.
लावा झाडे जगवा.
मी लीना सावंत देसाई. शंकर सुतार हा माझा बालपणीचा मित्र आहे. त्याचे गेले पाच सहा वर्ष मी हे व्हिडिओज वगैरे बघत होते. खूप मला इच्छा होती की त्याच्याबरोबर काहीतरी करावं. तर आमचं डेलीचं चॅटिंगवरती असायचं, असं करायचं तसं करायचं. पण आज अचानक असा योगायोग जुळून आला ना, तर मी म्हटलं नाही, आज वेळात वेळ काढून आपण करायचं.
तर माझी टीम, माझ्या ज्या स्टुडंट्स आहेत त्यांना मी घेऊन, मी काही माझी पब्लिसिटी करायला बिलकुल आलेले नाही आहे, पण कॉन्सेप्ट जुळून आला त्यासाठी मी शंकरसोबत आज आम्ही सकाळीच आलो आहे. खूप मज्जा आली. आजचा दिवस आम्ही जगलो आहे.
झाडांचं.
झाडे लावा झाडे जगवा.
कॅमेरामन सेल्फीसोबत शंकर सुतार, निसर्ग माझा. जय हिंद, जय महाराष्ट्र.